પંચવાડી મતદારસંઘ ડોક્ટર ગૌરી શિરડકર એ ભારતીય જનતા પક્ષ છે કેન્ડિડેટ જાવન પ્રભારી અમે શિવનાથ જણકરસર આ બોરિ અને બિસ્થારા નિરંગાલ કોડાજે તો મતદારસંઘ જિલ્લા પંચ તા બાય પૂનમ સામંત હકાર ભારતીય જનતા પક્ષિયર ગેસ આપ પ્રભારી બાબ શ્રી દાજુ સાળકરસર આ જિલ્લા પંચાયત મેમ્બર श्री नारायण घाडी त्याबरोबरच नारायण कामत आमचे उदूत नाईक नंतर आमचे मंडळाचे अध्यक्ष बाब आमचे मधू खांडेपारकर सागर बोरेच आमचा सूरज आमचं इलेक्शन एजंट सूरज असे सगळे साबार कार्यकर्ते पल्लवी शिरोडकर आमची शिरोडेचे सरपंच साबार कार्यकर्ते हो जवळ आज चारशे पाचशे सुमार कार्यकर्ते आमचं आयल्ले जे आज फॉर्म भरपूर पहिली तो प्रोसेस जात आणि खात्री असा ज्या पद्धतीने आमचे कार्यकर्ते सगळे काम करतात आणि आजच नी फाटी इतल्या वर्षात त्याच पद्धतीने आम किंमत आम्ही जो मान समजे आमचे दोन्ही कॅन्डिडेट्स जे आहात पहिले वरेचे कॅन्डिडेट आणि आमचा शेवटचे कॅन्डिडेट दोन्ही कॅन्डिडेट बहुसंख्य मतांनी मेजॉरिटी म्हणजे पण पहिली जितकी मदत घेऊन त्याच्यापेक्षा चढ मतांनी फाटी घेऊन ते पण येतले अशा प्रकारची खात्री असा म्हणजे सगळे आमचे कार्यकर्त्यां आव्हान असा की मुखाल अकरा दीस म्हणजे दहा दीस उरल्या बरोबर आठ दीस सोडून येतात दहा दीस उरल्या कारण अठरा तारखे प्रचार सोता मुखाल दहा दिसां रात करून रात्रीचा दीस करून आम्ही हे दोन्ही मतदारसंघ जे आहात ते जिंक बहुसंख्येन मत मॅक्सिम मेजॉरिटी जी पण पा। मेजॉरिटी घेऊन पोप आणि मी ती अशा प्रकारची प्रभारी म्हणून आणि ते प्रभारी म्हणून काम करता आसतना आमकां जे कॅन्डिडेट गौरी शिरोडकर हे दिले आसा त्या गौरी आमी प्रचार करताना एक फेरी आमची कंप्लीट जाल्ली आसा आनी ती फेरी जेन्ना कंप्लीट जाली तेन्ना आमकां जर पळोवपाक मेळ्ळें की असं भरपूर प्रतिसाद सगळ्या कडेन मिळतो असा आतांच आमच्या त्या प्रमाणे आमचे दोनूय सीट जिखतले पूण भरपूर मतांनी जिंकतले तर मात्र गावना भारतीय पार्टीचे काम आजपर्यंत ताळागाळात जर ज्या कार्यकर्त्यांनी पावलं तेच कार्यकर्ते आम्हाला जिपून हाटाले तर मग सुद्धा न म्हणटात आम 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 की आमचे आमच्या स्टेटींनी जनता पार्टी पार्टी सरकार असा आणि जिल्हा पंचायतचा मेंबर जेन्ना भारतीय जनता पार्टीचा येतो तेव्हा आम्हाला गावचं डॅव्हलपमेंट कर खूप बरे पडत आहे त्या खातीर म्हजें सगळ्यांना आव्हान आसा की आमचे दोन्ही जे सीट आसा बोली आणि शिरोडा हे दोन्ही आम्ही भरघोस मतांनी निवडून हाडुया आनी त्या तुमचो सगळ्यांचा आशीर्वाद आणि सहकार्याची अपेक्षा करता सगळ्यांक दिवस शिरोडा कॉन्स्टिट्युंसी बोरे दोन्ही कॅन्डिडेटांम आल्या आणि गेले पाच सीस आम्ही ह्या भागात वावर करतात आणि एक पॉझिटिव्ह वातावरण कार्यकर्त्या मधी असा आणि लोकांमधी असा की परत एकदा भारतीय जनता पार्टीचे जिल्हा पंचायत दोन्ही गडपी सावथ आणि नॉर्थ ही योपक जात जे करून वयर म्हणजे आणि बळकटी येतली आणि आम्ही आज पळतात की आज जे गोयभरात काम चाललं शहरांच बी घरात आज भारतीय जनता पार्टी गावा काम केले असा आणि ताजो निश्चितच फायदो म्हाका दिसता आमच्या या झेडपीच्या आमकां जातलो ताजे भितर म्हजी घराची येवजण हजे एक चैतन्य आज सगळ्या जिल्हा पंचायतीं भितर इतले आसा की परत एकदा म्हणजे ही संधी चुकोवची नाही हाज्या खातीर सगळ्या कार्यकर्त्यां सगळ्या लोकांकूय एक उत्साह आसा आणि बेगींतल्या बेगीन या जावन आपलें घर केन्ना लिगल जाते हाची वाट सगळे पळत असा दिसत दोन्ही यो योजणं दो आणि बाकीचंपूर्ण गोव बाकीचे सगळे डॅव्हलपमेंट हे निश्चित आमच्या भारतीय जनता दोनूय दोन्ही कॅन्डिडेटांना फायदा जातो दोन्ही कॅन्डिडेट्स जी आमची आसात बापूराम आणि गौरी ही तळागाळांतली म्हणजे ग्रासरूट लेवलाचेर काम करून वयर सरिल्ली दोन्ही कार्यकर्ती आसा निश्चित लोक तांकां समर्थन करतो आणि बऱ्या मार्जिनान म्हणजे जिखतली तर दोन्ही जुअर आसा बऱ्या मार्जिनात इतकं एक दुबव झाला आशीर्वाद घेऊन आम्ही आज नॉमिनेशन फाईल भारतीय जनता पार्टी तर्फे बोरी मतदारसंघातल्या आज हॅपी इलेक्शनाचो नॉमिनेशन फाईल मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत सराच्या आशिर्वादात तसेच आमचे पार्टीचे अध्यक्ष दामूबाई आमचे आमदार तसेच ऑनरेबल मिनिस्टर माननीय सुभाष भाऊ शिरोडकर आमचे प्रभारी राजीबाई साळकर तशीच सुवर्णाळुकर डॉक्टर गौरी आणि आमचे सगळे कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे आणि माझे सगळे बरे मागपी हितचिंतक चिंतक आजच्या सगळ्याच्या सहकार्यान आज आम्ही हांगा फाय नॉमिनेशन फायल करतली आणि म्हाका पूर्ण खात्री आसा आमचे सगळे कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे सगळे आमचे सगळे बरे मागपी सगळे आमच्या फाटल्यान आसा आज आमकां बरो मोठा प्रतिसाद लागता काल आमची कर्नल मिटींगेकूय भाऊ आयिल्लो दाजी भाईन आमचे मिटींग्स घेऊन सुरू केल्ल्यो आसा आमकां भरपूर प्रमाणांत लोकांचो आशीर्वाद लोकांचे सहकार्य लाभत आनी आणि हे दोन्ही सीट आम्ही भरघोस मतांनी पूर्ण बहुमत निवडून येतली हातूक मात जिल्हा पंचायतीचं जे इलेक्शन आसा त्या इलेक्शनात म्हाका भारतीय जनता पक्षाचे उमेदवार म्हणून एक संधी मेळिल्ली आसा कामत आईचे कृपेन आणि आमच्या पक्षाचे जे पदाधिकारी असा अध्यक्ष दामूबाई आमचे सी एम सर प्रमोद सावंत यांच्या सगळ्यांचे आशीर्वादा म्हणतात पक्षाची एक संधी मेळ्या आणि ह्या संधीचं पुरेपूर आम्ही उपयोग करून सगळे कार्यकर्ते आणि सगळे जे मंडळाचे पदाधिकारी असू किंवा सरपंच सरपंच पंच असाऊ असा आमचे आमदार तसेच आमची प्रभारी असा सुवर्णताई हे सगळ्यांच्या सहकार्यान व जो आमचं हे असा जिल्हा पंचायत असा व आम्ही भरपूर म्हणजे भरपोस मतांनी जिंकता तो मातूय दुबव कित्याक किंवा फाटले आता चार पाच दिवस आम्ही डोर टू डोर जो प्रचार भोंवता ते लोकांचा इतकं प्रतिसाद असा आणि जेव्हा टिकेट म्हणजे डिक्लेअर झाली कॅन्डिडेट म्हणून हा तेन इतल्या लोकांनी केन्ना केॉर्म भरताले आमच्या वाड्यार केन्ना भोंवपाक इतके आमकां सांग म्हणजे इतली उमेद असा मदीं कित्याक आमच्या पक्षाचे वेगवेगळे ज्यो येवजण्यो असतात त्याचाही लोकांपर्यंत फायदो पाविल्लो असा आणि आमदार म्हणून व्हावून जे काम केलं किंवा आमचे सरपंच पंच मेंबर्स कार्यकर्ते हे जे सगळ्यांनी फाटली इतलीं वर्सां काम केल्लें आसा तेजें सगळे कार्य लक्षांत घेता असताना लोकांचे आमकां भरपूर सपोर्ट असा हे दिसून येतं आणि आम्ही भरपूर मार्जीन घेऊन जिंकतली देऊन सांगता